राम राम मंडळी. मंडळी, मैदान एवढे दाट आहेत की बकासूर नक्की कुठे पळेल हा एक सर्वात मोठा प्रश्न आहे बैलगाडा क्षेत्रातला. सांगायचं झालं तर आज 24 तारीख, आज आहे मोरगावला मोरया केसरी. लगेच 26 तारखेला दोन मैदान आहे ती. एक आहे पनवेलला तर दुसरं आहे सावली देसाई जुनं पारंपरिक मैदान. लगेच 27 तारखेला 26च्या दुसऱ्या दिवशीच 27 तारखेला एक <clears throat> पारंपरिक हिंद केसरी मैदान आहे नागठाणला. तर बकासूर नक्की कुठे पाहणार? तर आपण मागच्या वेळेमध्ये सांगितलं तसं आज बकासूर पाहणार नाही, कारण 26 तारखेला सावली देसाई या मैदानात पाहणार आहे, पनवेलला नाही पाहणार. आणि सावली देसाई मैदानावर बकासूरच्या 2 ते 3 मोठ्या शर्यती होणार आहेत. त्यामुळं आत्ताच्या आत्ता या घडीला तरी महत्त्वाचे अपडेट की बकासूर आज नाही पाहणार आणि उद्या बकासूर, आज किंवा उद्या बकासूर मुंबईला रवाना होईल. आणि 26 तारखेला दोन ते तीन मोठ्या शर्यती करून लगेचच घाटाकडे रवाना होईल. 27 तारखेला एक मोठं पारंपरिक मैदान आहे. तर 27 तारखेला बकासूर पाहणार का नाही आणि त्याचा पायरा कोण असेल हा व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येऊया. चला तर मग तुम्हाला काय वाटतंय, बकासूर 27 तारखेला पळेल का नाही हे कमेंट करून नक्की सांगा. आणि पाहिला तर पायरा कोण असेल हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया बैलगाडा क्षेत्रातील एका नवीन अपडेट्ससह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.